सदलगा शहरी राष्ट्रीय आपदा मोचन बल म्हणजेच एनडीआरएफच्या टीमचं जागतिक पर्यावरण दिनी पुष्पगुच्छ व वृक्षारोपण करून हार्दिक स्वागत व पुढील कार्यासाठी शुभेच्छा. चिकोडी, निपाणी या दोन तालुक्यातून वाहणाऱ्या व सदलगा शहरानजीक असणाऱ्या दूधगंगा नदी पूर परिस्थितीचा सामना करण्यासाठी प्रत्येक वर्षी मान्सून पावसाच्या आगमनापूर्वी एनडीआरएफ टीमचं आगमन होतं. यावर्षी देखील आंध्र प्रदेशातील विजयवाडा येथून नॅशनल डिझास्टर रिस्पॉन्स फोर्स या पथकाचं सदलगा या शहरातील शासकीय विश्रामगृह येथे शहरातील सेवाभावी संस्था डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम युवा सेवा संघाचे अध्यक्ष श्री तजरुद्दीन शेखजी, आरके फाउंडेशन आणि सदलगा शहरातील ज्येष्ठ पत्रकार श्री तन्नासाहेब कदम, ग्रामविकास अधिकारी श्री नीलकंठ खाडे, सामाजिक कार्यकर्ते सुकुमार उगारे यांच्या हस्ते त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सेवाभावी संस्था आणि सदलगा शहरवासी यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करण्यात आलं आणि पुढील कार्यासाठी त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. याप्रसंगी यावेळी 5 जून जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विश्रामगृहाच्या परिसरात वृक्षारोपण करून त्यांना जागतिक पर्यावरण दिनाच्या शुभेच्छा दिल्या. या एनडीआरएफ टीममध्ये team commander inspector Shri T. H. Biten Singh, head constable Govindrao, Rajesh Kumar, constable Desai Dadaji, S Mallikarjun, Shyamsundar, Manish Kumar, Rambabu यांच्यासह इतर 20 कॉन्स्टेबलचा समावेश या तुकडीमध्ये करण्यात आलेला आहे. या स्वागत कार्यक्रमावेळी श्री भरत सपकाळे, रवींद्र पिसाळ, राजू वाली, बंडा तपकिरे, सदाशिव मुतनाळे, मलगोंडा पाटील, राजू डांगे, विकास हेगरे, कैलास माळगे, तिलक हितलमणी, पंकज गस्ते, तमन्ना हेगरे यांनीही त्यांचं स्वागत करून त्यांना हार्दिक शुभेच्छा दिल्या. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब.